अंगणवाडी सेविकांसाठी मोठी बातमी. जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका वंचित योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही समस्या पुढे येत आहेत. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका वंचित योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही समस्या पुढे येत आहेत. जळगाव जिल्ह्यासह इतर भागातील अंगणवाडी सेविकांना अर्ज प्रक्रिया पूर्ण करूनही मोबदला अद्याप मिळालेला नाही. जळगाव जिल्ह्यात तब्बल 3500 अंगणवाडी सेविका यामुळे वंचित आहेत. सरकारने अंगणवाडी सेविकांच्या समस्या सोडवून त्यांना वेळेत मोबदला देण्याचे गरजेचे आहे. यामुळे योजना आर्थिक सुलभतेने राबवता येईल. राज्यातील गरीब आणि निराधार महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने अंतर्गत लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. वयाचा गट 21 ते 65 वयोगटातील महिलांना लाभ दरमहा आर्थिक सहाय्य 1500 रुपये आतापर्यंतचे मिळालेले आहेत. जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत 5 हप्त्याचे एकूण 7500 रुपये जमा झाले आहेत. लाभार्थ्यांची संख्या राज्यभरात 2 कोटी 47 लाख अर्ज दाखल झालेले आहेत. आर्थिक तरतूद म्हणून हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस यांनी या योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद जारी केली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना वेळेत पैसे मिळण्याची हमी मिळाली आहे.